ॲस्ट्राझेनेका कंपनी आहे ना कोव्हीशिल्ड बनवणारी, त्याने म्हणे कोर्टात मान्यता दिली की खूप गंभीर दुष्परिणाम होतो आणि त्यांना आधीच माहिती होतं. आणि गंभीर म्हणजे एकदम क्लॉट्स बीट, मृत्यूच, आधेमध्ये काही नाही. तुम्ही कोव्हीशिल्ड घेतली असेल ना, भारतातल्या बहुतेकांनी तीच घेतली. बिलकुल घाबरू नका तीन कारणांकरता. पहिलं कारण म्हणजे हा दुष्परिणाम व्हायचा असता तर तो शक्यतोवर पहिला डोस घेतल्यानंतर तीन दिवसाच्या आत होतो. झाले का तुमचे तीन दिवस पहिला डोस घेऊन? तीन वर्षे होऊन गेली, भूतकाळात आहे ते काका, आता त्या भूतासारखं घाबरू नका त्याला. दुसरी गोष्ट म्हणजे हा एवढा दुर्मिळ आहे की एक कोटी लोकांमध्ये सोळा जणांना होत असेल. आहोत का आपण कोटी लाखात एक तरी आहोत का? आई सोडून कोणालाही विचारा, ते काय घाबरू नका त्याला. तिसरी गोष्ट म्हणजे ह्याचं प्रमाण शक्यतो तरुण मुलींमध्ये जास्ती असतं. तेव्हा मी व्हिडिओ बनवला होता की तुमचं वय अठरा ते तीस असेल आणि तुम्ही मुलगी असाल तर कोव्हिशिल्डऐवजी कोव्हॅक्सिनकडे झुका. काय सगळंच बरोबर, नजर न लगे तरी मी ना शंभरात एक दहा माणसात तरी एक असेनच मी कमीत कमी. पण समजा तुम्ही तरुण मुलगी आहात आणि तुम्ही कोव्हिशिल्ड घेतली होती तर दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे मला रवी काका म्हणायचं नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काही व्हायचं असतं तर पूर्वीच झालं असतं. तुम्ही यार बिलकुल घाबरू नका. आपण ना आता पूर्वी आम्ही लहानपणी बागुलबुवा बघून लपायचो, आता आपण गल्ली गल्ली शोधत असतो, ए तू बागुलबुवा आहे क्या, मेरे को डरने का है. हिंदीवरून आठवलं, याच्यावर मी एकदम विस्तृत व्हिडिओ बनवला आहे हिंदीमध्ये की संख्याशास्त्र काय आहे, हार्ट अटॅक होत आहेत का, व्हॅक्सिनमुळे काय झालं, का झाले, तेव्हा माहिती होतं तरी का, पूर्ण सगळं घेतलं आहे. आणि तुम्हाला हिंदी येत नसेल तर मग कठीण आहे, मग राजकारणात जा, नाव काढाल DrRaviGodse.